नमस्कार, आज आपण करूया चकली. त्यासाठी 3 वाट्या तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, 1 वाटी डाळवं घेतलेले आहे. ते थोडेसे भाजून घ्यायचे आहेत. भाजून झालेले आहेत. आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालू. बारीक वाटून घ्यायचं आहे. छान पीठ झालेलं आहे. 3 वाट्या तांदळाचं पीठ तर 1 वाटी डाळवाचं पीठ घालायचं आहे. थोडंसं तेल गरम करायला ठेवू आपण. त्यामध्ये आपण घालूयात हळद, तिखट, हिंग, मीठ, ओवा, तीळ. आता गरम मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण गरम तेल घालूया थोडं, ते मिक्स करून घ्यायचं आहे. आता पाणी घालून आपण पीठ मळून घेऊयात. चांगलं असं घट्ट मळून घ्यायचं आहे पीठ. एक 10 मिनटं ठेवायचं आहे. आपण कढई ठेवूयात, तेल गरम करायला ठेवू. आता आपण चकलीच्या पात्रामध्ये आपण पीठ घालून घेऊयात. चकली तयार करून घेऊयात. अशा प्रकारे सगळ्या चकल्या करायच्या आहेत आणि ते तळून घेऊयात. तेल गरम झालेलं आहे, तळून घेऊयात. खुसखुस आणि मऊसूत अशी ही चकली तयार होते. अशा प्रकारे आपण सगळ्या चकल्या तळून घेऊयात. अशा प्रकारे आपली चकली तयार आहे.